नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे सरकारी नोकरीची सुवर्ण संधी. हो मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 1700 जागांसाठी लवकरच तलाठी भरती होणार आहे असं डिक्लेअर आमचे महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांनी या ठिकाणी केलेली आहे. राज्यातील हजारो तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, तलाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे आणि महसूल विभागाने 1700 पेक्षा जास्त तलाठी पदांची भरती करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजेच शासकीय नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांना मोठा दिलासा या ठिकाणी शासनाने दिलेला आहे. तर गेल्या काही महिन्यापासून प्रलंबित असलेली तलाठी भरती प्रक्रिया अखेर मार्गी लागण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत आहे. महसूल विभागाने राज्यात 1700 पेक्षा जास्त तलाठी भरती लवकरच भरून काढण्याचा निर्णय घेतला असून या भरतीसाठी शासन स्तरावर हालचाली सुद्धा सुरू झाल्याचे या ठिकाणी समजते. विशेषतः 2023 साली झालेल्या तलाठी परीक्षेनंतर निवड यादी समाविष्ट झालेल्या 4142 उमेदवारांपैकी अनेकांची अजूनही नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये अस्वस्थता होती. मात्र आता या यादीतील अनेकांना लवकरच संधी मिळणार असल्याचे संकेत महसूल विभागाने या ठिकाणी दिलेले आहेत. आणि शासनाच्या निर्णयानुसार जिल्हानिहाय रिक्त जागांचा अहवाल तयार करण्यात येत आहे आणि पुढील प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया पारदर्शक आणि जलद गतीने व्हावी यासाठी महसूल विशेष प्रयत्न करत आहे. जिल्हाधिकारी, विभागीय अधिकाऱ्यांनी याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. नियुक्ती प्रक्रियेत कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून महाराष्ट्र शासन सुद्धा या ठिकाणी दखल घेत आहे. म्हणजे हजारो तरुण जी स्वप्न पाहत आहेत तलाठी भरतीसाठी, तर ती तलाठी भरती या ठिकाणी लवकरच जाहीर करण्यात येईल असा विश्वास सर्वसामान्यांकडून करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तलाठी भरतीसाठी पात्रता, जागा, वयोमर्यादा, जागा तर निश्चित झालेल्या आहेत, 1700च्या वर या ठिकाणी जागा असणारच आहे. पण पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे आणि एक्झाम कशी काय असणार आहे याची माहिती मी तुम्हाला थोड्याच वेळाने सांगतो. पण ह्या सगळ्या गोष्टी अजूनही डिक्लेअर झालेल्या नाही आहेत. आपण जर 2023 मधली जर भरती बघितली आणि त्यामध्ये कुठली पात्रता होती, परीक्षा कशी असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. म्हणजे आपण त्या धर्तीवरती सध्या अभ्यास सुरू करायचा आहे. डिसेंबर अखेरपर्यंत सुद्धा ही तलाठी भरती जाहीर केली जाऊ शकते. म्हणजे आपल्याला आतापासूनच तयारी करावी लागणार याची आपण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त त्या ठिकाणी मार्क्स घेऊन तलाठी होण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करू शकतो. तो आपण गुगलवर जाऊन आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे Talathi Bharti 2023 GR PDF. आपण या ठिकाणी टाकल्यानंतर जी तलाठी भरती 2023 साली झाली होती आणि त्याला काय काय पात्रता होती ही थोडीशी आपण माहिती त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो. त्याप्रमाणे तुम्हाला यापासून तुम्हाला पुढे तयारी करायची आहे. बघा मित्रांनो, ही गेल्या वर्षीची मी तुम्हाला जाहिरात दाखवत आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, जी मागच्या वेळेला भरती झाली होती त्याची जाहिरात मी तुम्हाला परत दाखवतोय. ह्या वेळच्या भरतीची अजून जाहिरात निघाली नाहीये, फक्त डिक्लेअर केलेलं आहे की लागणार आहे 1700 प्लस जागा या ठिकाणी लागणार आहे. सध्या तरी एवढीच आहे. मी तुम्हाला फक्त GR दाखवतोय, अशाप्रमाणे असू शकते परीक्षा, आपण त्या ठिकाणी पूर्णपणे बघू शकता. त्यानंतर गेल्या वेळी हा GR आपण त्या ठिकाणी बघू शकता. GR वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करा. गेल्या वर्षी जो GR होता तो GR मी तुम्हाला दाखवतो. परीक्षेचं स्वरूप गेल्या वर्षी कसं होतं ते पण मी तुम्हाला सांगतो. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित आणि एकूण गुण असे प्रश्न 100 आणि गुण 200 अशी गेल्या वर्षी परीक्षा होती. आणि परीक्षेचा कालावधी हा 2 तास म्हणजे 120 मिनिटांचा होता. म्हणजे आपण बघू शकता प्रश्न 25 होते मराठीसाठी, इंग्रजीसाठी 25, 25ला आपल्याला 2 म्हणजे एका मार्क्सला 2 गुण असे मिळून 50 गुण असे जवळ 4 टॉपिक्स आपल्याला त्या ठिकाणी असतात. म्हणजे आपण बघू शकता 100 प्रश्न आणि आपल्याला मिळतात 200 गुण आणि याला वेळ असतो तो फक्त 2 तास. परीक्षा ही पूर्ण ऑनलाईन गेल्या वर्षी होती. अजून या वर्षीचं मी तुम्हाला सांगत नाहीये, डिक्लेअर करत नाहीये की काय कशी लागणार, पण गेल्या वर्षी ऑनलाईन परीक्षा होती. प्रमाणपत्रे, कागदपत्रे कुठची लागणार आहेत याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो माहिती थोडीशी. गेल्या वर्षी जी परीक्षा लागली होती त्यासाठी एवढी सगळी कागदपत्र तुम्हाला लागलेली होती. आपण या ठिकाणी बघू शकता अर्जातील नावाचा पुरावा, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे गेल्या वर्षी मागितलं होतं. तुम्ही जर तयारी करत असाल तर लवकरात लवकर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र काढून ठेवा. दिव्यांग असाल त्याचा पुरावा द्यावा लागेल. माजी सैनिक असल्याचा पुरावा असेल तर तुम्हाला तो पुरावा जोडावा लागेल. खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा सुद्धा आपण असाल तर त्याचा सुद्धा पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी, SSC नावात बदल झाला असल्यास त्याचा पुरावा म्हणजे गॅझेट तुम्ही देऊ शकता. नावामध्ये लग्न झाल्यानंतर नावात जर बदल झाला असेल तर तुम्ही गॅझेट सुद्धा त्या ठिकाणी जोडू शकता. अराखीव महिला, मागासवर्गीय, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ या सगळ्या जर असतील तर आरक्षण असल्याचा अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जोडावं लागेल. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा सुद्धा तुम्हाला द्यावा लागेल. तसेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला द्यावं लागेल आणि अनुभव प्रमाणपत्र असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल. हे सगळे कागदपत्र मित्रांनो तुम्हाला मागच्या भरतीमध्ये विचारले होते, कदाचित तुम्हाला ह्या भरतीत सुद्धा विचारू शकतात. त्यामुळे हे जेवढे तुमच्याकडे पेपर असतील तर ते तुम्ही त्यामध्ये करून ठेवा. उत्पन्न दाखला काढून ठेवा, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेट काढून ठेवा, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असल्यास ते तुम्ही काढून ठेवा. जे जे तुमचे पेपर्स असतील, अधिवास प्रमाणपत्रे काढून ठेवा, नसेल तर लगेच ते काढून ठेवा. ह्या सगळे कागदपत्र तुम्हाला जे जे लागणार आहेत हे सगळे पेपर तुम्हाला त्या ठिकाणी काढून ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, म्हणजे ऐन टायमाला परीक्षा लागेल आणि तुमची धावाधाव होईल असं काही करू नका आणि परीक्षेची तयारी करा. गेल्या वर्षी याची फीस कशी होती, खुला वर्ग 1000 रुपये आणि मागास वर्ग आर्थिक दृष्ट्या दुर्बल असेल त्यांच्यासाठी 900 रुपये अशी गेल्या वर्षी होती.
तर यावर्षी अजून डिक्लेअर झाली नाही आहे, पण गेल्या वर्षी ही शुल्क अशाप्रमाणे होता. त्यानंतर परीक्षा शुल्क परतावा नॉन रिफंडेबल आहे, तो तुम्हाला परत भेटणार नाही, हे पण लक्षात ठेवा. ही गेल्या वर्षी होती, मी परत एकदा सांगतोय. त्यानंतर परीक्षा फॉर्म हा ऑनलाईनच असणार आहे, कदाचित ऑनलाईनच असू शकतो. दिव्यांग असेल तर त्याला थोडा वेळ दिला जाऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता, ही सगळी माहिती तुम्ही जावा आणि चेक करा. गेल्या वर्षी असलेली पदं ही तुम्हाला जिल्हानिहाय पदं तुम्हाला तुमच्या GR मध्ये येणार. GR निघालं नाहीये, हे तुम्ही सगळं चेक करू शकता. तुमच्या गावा जिल्ह्यामध्ये कुठची कुठची पदं होती, अशी सगळी पदं त्या ठिकाणी असणार. आपण पदांचा विचार नंतर करू, पण जे कागदपत्र लागतील ती कागदपत्र तुम्ही लवकरात लवकर जमा करून ठेवा. तलाठी भरती कधीही लागू शकते, कधीही डिक्लेअर होऊ शकते, हे लक्षात ठेवा आणि जास्तीत जास्त तयारी करा, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. मित्र, आपण हा माझा व्हिडिओ शांतपणे बघितला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा एकदा तुम्हाला बेस्ट ऑफ लक आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना माहीत नाही तलाठी भरती लागणार आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, याची काळजी मात्र आपण घेतली पाहिजे. मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे, तुम्ही तुमच्या इतर तुमच्या गावातील सर्व group, WhatsApp group, Instagram group, Facebook काय असेल त्या सगळ्या ग्रुपवर फॉरवर्ड करा, जेणेकरून महाराष्ट्रातले प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला पाहिजे. भरती निघाल्यानंतर आम्ही सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ बनवणार आहोत आणि तुम्हाला सांगणार आहोत भरायचा आहे यावर सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जशी भरती लागेल तसा तसा लगेच माझा व्हिडिओ हा फॉर्म पूर्णपणे कसा भरायचा आहे यावरती पडणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद.